मित्रांनो, आज एक भव्य दिवस डोर्लेवाडीकरांचं एक ऐतिहासिक मैदान पार पडतंय, ज्या मैदानात डोपिंग टेस्ट होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशिमेंद्र केसरी बकासूर आला होता. आणि सकाळी आपण पाहिलंच एक्केचाळीस एक्केचाळीस गटामध्ये बकासूरसोबत एक नवीन चेहरा होता, पक्षा, निमोदकरांचा पक्षा. पक्षा आणि बकासूरने गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले होते आणि आपल्याला गट क्रमांक सेमी क्रमांक सहामध्ये ही गाडी पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सेमी सहामध्ये बकासूर आणि पक्षाची गाडी सेमी पास झाली का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, बकासूर आणि पक्षाच्या गाडीची सुट्टी अ, चांगल्या प्रकार झाली होती आणि गाडीसुद्धा चांगलीच पळत होती, गाडीला चांगलाच वेग लागला होता, आपण गटाला पाहिलंच. आणि सर्वच गाड्या चांगल्या पळत होत्या, पण शेवटी अ, कुठेतरी बकासूर आणि पक्षाची गाडी गाडीचा वेग थोडासा कमी पडला आणि त्यामुळेच अ, बकासूर आणि अ, से अ, पक्षाची सेमीमध्ये थोड्यासाठी निकालावरती हार झाली मित्रांनो, टाकाटाकीत. तर मित्रांनो, असं नाही खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. आपण पा पाहिलं तर बकासूर प्रत्येक मैदानात एक नवीन चेहरा उजे उजेडात आणण्याचा प्रयत्न करतोय आणि आज बकासूर बकासूरसोबत एक चेहरा नवीन उजेडात आला, सेमीपर्यंत पोहोचला, हेच महत्त्वाचं आहे. खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. मित्रांनो, या याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. बकासूरची नक्की हार कशामुळे झाली असेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. बकासूर आणि पक्षाला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.